नमस्कार मंडळी, अनेक हिंदी तसेच मराठी मालिकांमधून आपल्या अभिनयाची छाप पाडणारी मराठी अभिनेत्री म्हणजे पौर्णिमा तळवळकर. कळत न कळत, अवंतिका, फुलपाखरू, नकटीच्या लग्नाला यायचं हं, मन उडू उडू झालं, होणार सून मी या घरची या मालिकेतून त्या घराघरात जाऊन पोहोचल्या. विशेष म्हणजे होणार सून मी या घरची या मालिकेतील बेबी आत्या ही त्यांची भूमिका त्यांना घराघरात नेऊन ठेवलं. त्यांनी प्यार तो होना ही था, मेहबूबा यासारख्या काही लोकप्रिय बॉलिवूड चित्रपटामध्ये देखील काम केलं आहे. त्यांनी मराठी नाटकात देखील काम केलं आहे. पौर्णिमा यांचे माहेरचे आडनाव भावे असं आहे. त्यांचे बालपण मुंबई येथेच गेले होते. तर मंडळी, प्रत्येक चाहत्या वर्गाला त्यांच्या आवडत्या सेलिब्रिटीशी खाजगी आयुष्य जाणून घ्यायची खूप इच्छा असते. तर आज आपण पौर्णिमा तळवळकर यांची बहीण नेमकी कोण आहे हे जाणून घेणार आहोत. तर पौर्णिमा यांची बहीण देखील एक प्रसिद्ध अभिनेत्री असून एक उत्तम कलाकार आहे. त्यांच्या बहिणीचे नाव पल्लवी वैद्य आहे. पल्लवी वैद्य यांनी अगं बाई अरेच्चा या मराठी चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पाऊल टाकले. या चित्रपटात त्यांनी संजय नार्वेकर यांच्या बहिणीची भूमिका साकारली होती. चला हवा येऊ द्या च्या मंचावरून तिने काही काळ प्रेक्षकांना हसवण्याचे काम केले होते. अजूनही बरसात आहे या मालिकेत त्यांनी उत्तम काम केलं होतं. तसेच स्वराज्यरक्षक संभाजी या लोकप्रिय मालिकेत त्यांनी पुतळा मातोश्रीची भूमिका साकारली होती. अनेक मराठी चित्रपटातही त्या झळकल्या आहेत. गर्भ, झाले मोकळे आकाश या चित्रपटात त्या झळकल्या आहेत. तर मंडळी, सिनेसृष्टीतील या सुंदर अभिनेत्रीची जोडी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.